या त्रांगड्यातही पीकेनी बिहारच्या राजकारणात विकास, शिक्षण आणि पलायन या मुद्द्यांना केंद्रस्थानी आणलं, ही त्याची उघड्या डोळ्यांना न दिसणारी एक मोठी अशी अदृश्य जीत आहे. खरं तर आजचा तरुण वर्ग जो शहरांमध्ये आहे तो पीकेचं नाव सहानुभूतीनं घेताना दिसतोय. Sorry P K, we don't deserve you असे मेसेजेस सोशल मीडियावर फिरतायत. यातच सगळं आलं. स्वतःला ब्रह्मदेव समजणारेही या निवडणुकीत तोंडावर पडलेत. त्यामुळे स्वतःला चाणक्य समजणाऱ्या पीकेलाही बिहारनं शिकवलंय की इथं जिंकण्यासाठी केवळ रणनीती नाही, डेटा ॲनालिसिस नाही, तर धैर्य, जमिनीशी जोडलेलं असणं याची गरज तर आहेच, पण संयमही आवश्यक असतो. हारो, हराओ, लढो और फिर जीतो. अपनी जीत का तू इतना भी गुमान न कर ऐ बेखबर, इस शहर में तेरी जीत के जितने चर्चे हैं उतने मेरे हार के भी है. मित्रो, बिहारच्या निवडणुकांचे निकाल लागले आणि त्यानंतर प्रत्येकाला एकच प्रश्न सतावत होता की बिहारमध्ये भाजप आणि एन डी एचा विजय हा त्या त्या पक्षांच्या रणनीतीचा विजय होता, जो अनेकांना गृहीतच होता. पण या रणधुमाळीत एक नवा पक्ष लढत होता, ज्याचं नेतृत्व भारतीय निवडणूक व्यवस्थापनातला स्वयंघोषित चाणक्य पी के उर्फ prashant kishor करत होता. त्या पीकेचं काय झालं? निवडणुकीतल्या या पराजयामुळे पीके संपलाय का? पीकेचा the end झालाय का? बिहार जिंकायला निघालेला पीके आणि त्याचा पक्ष पार भुईसपाट झाला. पण जमेची बाजू एकच की भाजप आणि नितीशच्या विजयाची जेवढी चर्चा नाही आहे तेवढी पीकेच्या पराभवाची चर्चा आहे. म्हणूनच तर व्हिडिओच्या सुरुवातीला मी म्हणालो की अपनी जीत का तू इतना भी गुमान कर ऐ बेखबर, इस शहर में तेरी जीत के जितने चर्चे हैं उतने मेरे हार के भी है. खरंय, कारण आज बिहार निवडणुकीच्या निकालानंतर जनसुराज आणि prashant kishor यांच्या बाबतीत असंच म्हणावं लागेल. ज्या रणनीतिकारानं दोन हजार बारा साली गुजरातच्या सी एम पदासाठी narendra modi यांची निवड व्हावी किंवा नरेंद्र मोदींसाठी एक आधुनिक प्रचारतंत्र राबवलं गुजरातेत आणि त्यांच्या विरोधातलं वातावरण जे पसरलेलं होतं ते मागे सारत त्यांना पुन्हा पुन्हा एकदा सी एम बनण्यास मदत केली. पुढे याच पीकेने दोन हजार चौदा साली मोदींना पंतप्रधान बनवलं, ज्याने पंजाबमधलं अकाली दल भाजप युतीचं सरकार कसं नाकाम आहे हे सिद्ध करून काँग्रेसला म्हणजेच कॅप्टन अमरिंदर सिंग यांना सत्ता मिळवून दिली, ज्याने दिल्लीत केजरीवाल यांना विजय मिळवून दिला आणि पश्चिम बंगालमध्ये भाजपची सुनामी असतानाही ममता बॅनर्जी यांच्यासाठी खेला उभे करत भाजपची ती सो कॉल्ड लाट जी आली होती ती थोपवली.
तोच मूळचा बिहारी prashant kishor जेव्हा स्वतःच्याच राज्यात बिहारमध्ये पूर्ण ताकदीनिशी निवडणूक लढवण्यासाठी उतरला, स्वतःचा पक्ष काढला आणि बिहार समजून घेण्यासाठी राज्यात मागचे दोन अडीच तीन वर्ष पदयात्रा केली, गावागावात पोहोचला, फिरला, लोकांना जातपात, हिंदू मुस्लिम या मुद्द्यांवरून त्यानं शिक्षण, रोजगार, विकास आणि सुशासन या मुद्द्यांकडे वळवलं. बिहारमधून लोक पलायन का करतायत, राज्याबाहेर का जावं लागतंय त्यांना, यावर एक वैचारिक वादळ उठवलं आणि भाजपसकट जनता दलाच्या दोन्ही तिन्ही गटांना, R J D, J D U, J J D या सगळ्या गटांना आपली दखल घ्यायला लावली. त्या पीकेचे हिशोब निकालानंतर शून्यावर येऊन थांबले. कसं काय, काय घडलं असं? एवढी प्रचंड मेहनत करून केवळ तीन टक्के मतं आणि एकही जागा नाही. बिहारचा पुढचा सी एम कोण किंवा भाजप जे डी यूमध्ये आता कुठले सत्ता संघर्ष निर्माण होणार यापेक्षा बिहारच्या बाहेर सर्वाधिक चर्चा याच गोष्टीची आहे की prashant kishorला एकही जागा का नाही मिळाली. बिहारबद्दल बोलताना नेहमी एका गोष्टीचं भान ठेवावं लागतं की ही बिहारची माती अशी आहे जी सातत्यानं हे सिद्ध करत आली आहे की जेव्हा जेव्हा कोणी नेता, अभिनेता किंवा पीकेसारखा एखादा रणनीतिकार असा दावा करतो की त्याला बिहार समजलाय, इथलं वातावरण समजलंय, इथल्या समस्या आणि बिहारी जनतेची नस समजली, तेव्हा तेव्हा बिहार त्याला धक्का देत आलाय, चितपट करत आलाय. यावेळी बिहारनं, बिहारी जनतेनं हा धक्का दिलाय तो थेट राजकारणातल्या चाणक्याला, स्वयंघोषित चाणक्याला, prashant kishorला. भारतभर जो राजकीय चाणक्य बनून वावरला, हिट ठरला, त्या पीकेनी भलेही बिहारच्या बाहेरच्या तरुणाईला नोकरी, शिक्षण आणि पलायन यांसारख्या मुद्द्यांवर आकर्षित केलेलं असेल, परंतु बिहारमध्ये त्याचे मुद्दे मात्र अजिबात चालले नाहीत, सबसेल अपयशी ठरले. का ठरले? याची तीन प्रमुख कारण आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे बिहारच्या राजकारणातलं जातीपातीचं अनन्यसाधारण महत्त्व. आपण मागच्या कित्येक दशकांपासून पाहत आलोय की बिहारमध्ये राजकारण हे जातीय समीकरणांभोवतीच फिरतं. तुम्ही बोलता कशावरही, पण मत देताना बिहारी मतदार आपल्या जातीचा नेता आणि जातीय समीकरण पाहतो. पीकेनी काय केलं? ना जात ना धर्म, केवळ विकास असा नारा दिला. शहरी आणि सुशिक्षित वर्गाला हा विचार तसा क्रांतिकारी वाटलाही असेल, पण ज्या ग्रामीण भागात मतांची खरी संख्या, खरी ताकद आहे, तिथं मतदार जातीय अस्मिता आणि तात्काळ मिळणारे लाभ याच्या पलीकडे विचार करू शकला नाही. लालूंचा M Y factor, Muslim Yadav वोटरचा एक गठ्ठा आणि त्यांचा मुस्लिम म्हणून आहे, nitish kumarचा अतिमागास वर्ग आणि समाजवादाभोवती फिरणारं जे काय राजकारण आहे, त्यानंतर भारतीय जनता पक्षाचं हिंदुत्व, सोबत सवर्ण वर्गावरचा भाजपचा पगडा, या अशा सर्व जात, धर्म आणि भावनिक मुद्द्यांच्या साठमारीत pk यांचा एकला चलोरेचा जो काही प्रयोग होता तो इथं टिकू शकला नाही. बिहारमध्ये जे काही मतदान झालंय त्या मतदानाचा जो काही ट्रेंड होता तो नेमकं काय होता, काय झालं नेमकं बिहारमध्ये? लालू इथलाच, nitish kumar इथलेच, भाजपचे लोकल नेते बिहारीच आणि हे लोक आपलं राजकारण आपल्याच राज्यातून करत करत मोठे झालेले आहेत. पण या उलट पीकेची प्रतिमा काय निर्माण झाली होती, तर हा भलेही बिहारी असला तरी तो बाहेरचा आहे. prashant kishor म्हणजे बाहेरून आलेला कॉर्पोरेट बाबू, हार्वर्डमध्ये शिक्षण, संयुक्त राष्ट्रात नोकरी आणि मोठ्या नेत्यांसोबत केलेलं काम, राजकीय चाणक्य म्हणून तो त्याचा जो काही वावर होता, त्यामुळे त्याच्या बोलण्यात असलेला कॉर्पोरेट स्टाईल लहेजा हा सामान्य बिहारी मतदाराला आपला वाटू शकला नाही. बघ साला, हमरा जन्म उन्नीस सौ अड़तालीस में हुआ है, हमरा आने से पहले ही अंग्रेज वह भाग गए.
लालू यादव का जन्म हुआ उन्नीस सौ अड़तालीस में, हमारे आने के पहले अंग्रेज भाग गया.
अशा लहेजात संसद गाजवणारा लालू यादव असो, त्याचा एकदम तो देहाती अंदाज, त्यामुळे बिहारमध्ये आजही लालू प्रचंड लोकप्रिय आहे. भलेही या lalooprasad yadavचं लालू राज म्हणजे चारा घोटाळा, दहशत, कट्टा कनपट्टी, गुंडागर्दी, अपहरण असं जरी असलं तरी लालूकडे मनोरंजन म्हणून पाहणारा एक मोठा वर्ग बिहारमध्ये. या उलट nitish kumar यांची साधी राहणी, मितभाषी असणं, पेहरावातूनही सर्वसामान्य माणसाची वाटणारी प्रतिमा लोकांना जवळची वाटते. आता या अशा दोन दिग्गजांना टफ देण्यासाठी, म्हणजे त्यात तो तेजस्वी आला लालूचा पुत्र, या लोकांना टफ देण्यासाठी पीकेनी भलेही खूप मेहनत घेतली, पण त्याच्यावरचा दिल्ली का बाबू हा शिक्का पुसून काढण्यात तो अपयशी ठरला. तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा, पीकेच्या यूट्यूबवरच्या मुलाखतींना लाखो करोडो व्ह्यूज येत होते. त्याची पदयात्रा, त्यांच्या सभा, त्याची भाषणं गाजत होती. या सभांना होणारी गर्दी, आता ही गर्दी जमवणं हे पीकेसारख्या इव्हेंट मॅनेजरला अवघड नव्हतं, पण देशातला सगळ्यात मोठा डेटा ॲनालिस्ट स्वतः निवडणूक लढवतोय तेव्हा त्याच्या लक्षात यायला हवं होतं की राजकारण केवळ डेटा, डेटा ॲनालिसिस, सर्वेक्षण आणि रणनीती याने चालत नाही, तर ते जमिनीवरच्या संघटनेनं चालतं. वर्षभरापूर्वी स्थापन केलेल्या पक्षाच्या नेत्याकडे, पीकेकडे कार्यकर्त्यांची फौज अजिबात नव्हती, स्थानिक नेत्यांचं नेटवर्क नव्हतं. R J D, J D U आणि भाजप यांच्याकडे दशकभर जुने, ते दशकानुदशकं चालत आलेले कार्यकर्ते होते, मजबूत केडर होतं आहे. बिहारच्या कित्येक जिल्ह्यांतून निघालेली जनसुराची पदयात्रा ही चर्चेत राहिली, गर्दी झाली, पण ती मतपेट्यांपर्यंत पोहोचवणारं संघटन उभं करू शकली नाही. मतदार फक्त भाषण ऐकत नाही, त्याला सुखदुःखात साथ देणारा, आपली बोली बोलणारा, आपल्यासारखा दिसणारा, कानावर केस उगवलेला आपला स्थानिक नेता हवा असतो, लालूसारखा. पीकेकडे जर बघितलं तुम्ही तर पीकेकडे बघून तो बिहारी आहे असं वाटतच नव्हतं, आजही वाटत नाही, कारण तो बरीच दशकं बिहार बाहेर राहूनच आपलं आयुष्य जगत होता. त्यात तो एक मोठा स्पॅन परदेशात राहून आलेला आहे.
पदयात्रेला चिखल तुडवण्याआधी तो ए सी व्हॅनमधून उतरायचा, व्हॅनिटी व्हॅनमधून, आणि पदयात्रा संपली की पुन्हा ए सी त्या व्हॅनिटी व्हॅनमध्ये बसून निघून जायचा. हा दुसरा राहुल गांधी आहे असा समज सहजपणे पसरवला गेला आणि पीकेचा घात झाला. एका निवडणुकीतला पराभव म्हणजे करिअर संपलं किंवा फुलस्टॉप लागला करिअरवर असं तर अजिबात नाही. कारण nitish kumar हे एक मोठं उदाहरण पीकेच्या नजरेसमोर आहे, ज्यांच्यासाठी पीकेनं काम केलंय कधी काळी. त्यांचा तो चीफ ॲडवायझरही राहिला जेव्हा ते मुख्यमंत्री होते तेव्हा. पीकेनी नितीशच्या जे डी यूमध्ये प्रवेशही केला होता अधिकृतरित्या. त्यामुळे जे nitish kumar आपल्या आयुष्यातली पहिली निवडणूक हरले, दुसरी निवडणूकही हरले, पण त्यांच्यामुळे मतविभाजन होऊन एक दोन जण पडले त्या दुसऱ्या निवडणुकीत, तिसऱ्यांदा लढले आणि चौथ्यांदा जिंकले. त्याच बिहारचे सर्वात जास्त वेळा बनलेले मुख्यमंत्री आहेत, सर्वात यशस्वी मुख्यमंत्री आहेत. पहिले हारो फिर हराओ फिर लढो और अंत में जीत जाओ, हे तत्व नितीशजींनी पाळले. राजकारणात टिकून राहणं महत्त्वाचं असतं, टिचून राहणं महत्त्वाचं असतं. आता तसं पाहिलं तर बिहारमध्ये सध्या सक्षम नेतृत्वाची पोकळी जाणवते. lalooprasad yadav स्पर्धेबाहेर पडलेत, nitish kumar यांचं वय आणि इतर जे काही नेतृत्व आहे त्यात विशेष म्हणजे परत tejasvi yadav किंवा तेज प्रताप यादव यांच्यावरचा घराणेशाहीचा टॅग, परत ते लालू पुराण म्हणजे चारा घोटाळा, कट्टा कनपट्टी, गुंडागर्दी हे सगळं येतं. त्यामुळे काय आहे की पीकेने या पराभवातून धडा घेऊन त्याची संघटना मजबूत केली तर भविष्यकाळात तो एक प्रादेशिक एक मजबूत प्रादेशिक शक्ती म्हणून उभा राहू शकतो. जमिनीवर काम करणं आणि राजकीय समीकरणांना साधत चालत राहणं हाच आता त्याला त्याच्या वाटचालीचा मंत्र ठेवावा लागणार आहे. समजा हा पराभव पीकेला आतून पार संपून गेला असेल तर त्याच्या पुढे एक पर्याय सतत आणि सदैव जो उपलब्ध असणार आहे तो आहेच, आपल्या जुन्या व्यवसायात परतणं. त्याचं रणनीतिकार म्हणून असलेलं करिअर संपलेलं नाही आहे. आयपॅक या कंपनीची सेवा घेण्यासाठी देशातले अनेक नेते आजही एका पायावर तयार असतील असतील काय आहेत, कारण इलेक्शन मॅनेजमेंटच्या क्षेत्रातला त्याचा दबदबा, त्याचा रेकॉर्ड अजूनही मजबूत आहे. पण हा पर्याय म्हणजे पळ काढणं ठरेल. त्यापेक्षा पीकेनी आपल्या जनसुराज पक्षाची सामाजिक आंदोलनाची दिशा आताच ठरवायला हवी, कारण अजून पुढे पाच वर्ष आहेत तयारीसाठी. त्यासाठी वेळ पडली तर राजकारणापासून काही काळ दूर राहून शिक्षण किंवा रोजगार, बिहारमधल्या समस्या यावर आधारित एका एखाद्या मोठ्या सामाजिक बदलासाठी काम करणं, बिहारी जनतेचं मन जिंकणं, आपल्या धोरणांबद्दल मतदारांमध्ये विश्वास निर्माण करणं, एवढं तर तो निश्चितच कर करू शकतो, किमान करता येईल. मी स्वतः एकोणीसशे पंच्याण्णवपासून निवडणूक व्यवस्थापनाची कामं करत आलेलो आहे, पण माझा आवाका एखाद दुसऱ्या मतदारसंघापुरता मर्यादित राहिलेला आहे. त्यामुळे मी prashant kishorसारख्या दिग्गज रणनीतिकाराला, चाणक्याला सल्ले देणं तसं संयुक्तिक ठरतच नाही. पण जनरल एक विश्लेषणाचा विषय म्हणून आपण हे तुमच्यासमोर मांडूच शकतो की कारण प्रचंड हाईप झालेल्या जनसुराज्य पार्टीची आणि पी केची जी हार झाली आहे, जो पराभव पत्करावा लागला, ही खरं तर बिहारच्या राजकारणाची गुंतागुंत दर्शवते आपल्याला. prashant kishorला अनेक जण भाजपची बी टीम म्हणूनही संबोधतात, तसं बघतात त्याच्याकडे. वोट कटवा म्हणजे वोट कटर्स असं नाव त्याला दिलं जातं. पण एक लक्षात घ्या, एकेका मतदारसंघातले निकाल जर तुम्ही नीट बघितले ना निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर जाऊन, खरी लढत ही भाजपा, जे डी यू आणि आर जे डीमध्येच झालेली आहे. भाजप जे डी यू यांची युती आणि आर जे डी, कुठे कुठे लोक जनशक्ती पार्टी आर जे डी असं झालेलं आहे. काँग्रेसचं तर अगदी वाटोळं वाटोळं झालेलं आहे. जनसुराज्य मतांच्या टक्केवारीतही अगदी तळाला आहे. या त्रांगड्यातही पीकेनी बिहारच्या राजकारणात विकास, शिक्षण आणि पलायन या मुद्द्यांना केंद्रस्थानी आणलं, ही त्याची उघड्या डोळ्यांना न दिसणारी एक मोठी अशी अदृश्य जीत आहे खरं तर. आजचा तरुण वर्ग जो शहरांमध्ये आहे तो पीकेचं नाव सहानुभूतीनं घेताना दिसतोय. Sorry P K, we don't deserve you असे मेसेजेस सोशल मीडियावर फिरतायत. यातच सगळं आलं. स्वतःला ब्रह्मदेव समजणारेही या निवडणुकीत तोंडावर पडलेत. त्यामुळे स्वतःला चाणक्य समजणाऱ्या पीकेलाही बिहारनं शिकवलंय की इथं जिंकण्यासाठी केवळ रणनीती नाही, डेटा ॲनालिसिस नाही, तर धैर्य, जमिनीशी जोडलेलं असणं याची गरज तर आहेच, पण संयमही आवश्यक असतो. हारो हराओ लढो और फिर जीतो. यात अनेकदा लोकांची काळ्याची पांढरी होतात. पीकेकडे वय ही जमेची बाजू आहे, तेव्हा हा पराभव पत्करून pk थांबेल की बिहारला पुन्हा जिंकण्याचा प्रयत्न करील, या प्रश्नाचं उत्तर येणार काळच देईल. pk संपणार नाही, हा पीकेचा दी एंड नाही, एवढं लक्षात घ्या. तुमचं यावर नेमकं काय मत आहे? अचानक उगवलेला pk म्हणजे भाजपची बी टीम होती की त्यानं केलेले प्रयत्न प्रामाणिक होते? कारण राज्यस्तरीय निवडणुका लढणं एवढं सोपं नसतं. पीकेच्या सभा, पदयात्रा, त्याने लढवलेल्या प्रत्येक जागेवरचा प्रचाराचा खर्च कोणाच्या खिशातून केला गेला हे सुद्धा एक कोडच आहे. त्यामुळे हे काही जे काही संशयाचं वातावरण निर्माण केलं जात आहे, काही प्रश्न निर्माण केले जात आहेत, मुद्दाम उभे केले जात आहेत, त्याला कोणीतरी उत्तर दिलंच पाहिजे. कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.